नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी बनवणार आहोत. बनवायला ही उकडपेंडी एकदम सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. चला तर ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. तर सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवून देऊया. आता कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये तीन चमचे तेल टाकूया, कारण उकडपेंडी बनवत असताना तेलाचा वापर थोडासा जास्तच करावा लागतो, त्यामुळे पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि ही उकडपेंडी छान खमंग लागते. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. तर पहा, इथे आपली मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छान फुलून फुटले पाहिजेत. थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकूया. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया आणि हा कांदा हलका तांबूस रंगावर भाजून घेऊया. कांदा सतत परतत राहायचं म्हणजे सगळीकडून तो एकसारखा भाजला जातो. आता कांदा परतत असताना यामध्ये दोन मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा कांद्यासोबत परतून घेऊया. तर पहा, इथे आपला कांदा छान मऊ शिजलेला आहे आणि याचा हलकासा तांबूस रंग सुद्धा आलेला आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकूया. फोडणी छान बसली पाहिजे म्हणजे मग उकडपेंडी चवीला एकदम मस्त लागते. आता हिंग तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ टाकूया. आता मध्यम आचेवर हे ज्वारीचं पीठ सुद्धा छान खमंग परतून घेऊया, भाजून घेऊया.
आणि या पिठाला उलथण्याने सतत परतत राहायचं, म्हणजे मग ते सगळीकडून एकसारखं भाजलं पण जातं आणि खाली लागणार सुद्धा नाही. पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली तरीही चालेल. तर पहा, लो टू मीडियम फ्लेम ठेवून हे ज्वारीचं पीठ मी एक दहा ते बारा मिनिटे छानपैकी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो सुद्धा यामध्ये छानपैकी परतून घेऊया. सोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धनेपूड टाकूया. मिक्स करून घेऊया. आणि या ज्या पिठाच्या गाठी बनवून तयार झाल्यात ना, त्या सुद्धा आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि पीठ अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचंय. तर पहा, उलटण्याने मी पिठाच्या जेवढ्या गाठी होत्या तेवढ्या सर्व गाठी मोडलेल्या आहेत. आणि हे पहा, पीठ छान मोकळं आणि सुटसुटीत झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये पिठाच्या बिलकुल गाठी राहिलेल्या नाहीयेत. छान मोकळं आणि सुटसुटीत हे पीठ झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे फक्त अर्धा चमचा लाल मिरची पावडर वापरलेली आहे, कारण यामध्ये मी हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. मिक्स करून घेऊया. मिरची पावडर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर टाकूया. मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी या उकडपेंडीमध्ये टोमॅटो वापरलेला आहे, त्यामुळे मी दह्याचा वापर करणार नाहीये. पण तुम्ही दही आणि टोमॅटो दोन्ही टाकले तरी चालेल, त्यामुळे सुद्धा ही उकडपेंडी चवीला खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण मी जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटे भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे पीठ छान मोकळं आणि सुटसुटीत झालेलं आहे. रंग पण छान आलेला आहे पिठाला. आणि हे पीठ परतत असताना छान हलकं हलकं जाणवतंय, म्हणजे हे पीठ अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे. हे पहा, मस्त सुटसुटीत हे पीठ भाजून तयार झालेलं आहे. अगदी व्यवस्थित पीठ भाजलेलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी गरम पाणी यामध्ये टाकूया. मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला सतत परतत राहायचं आहे जोपर्यंत यातलं संपूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत. तर पहा, यातलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि छान मौसूद ही उकडपेंडी बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी बनवून तयार आहे. छान मौसूद बनवून तयार झाले आणि रंग पण तुम्ही पाहू शकता याला खूप सुंदर आलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ही उकडपेंडी प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर इथे आपली ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी बनवून तयार आहे.
छान मऊसूद ही उकडपेंडी बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. सकाळी नाश्त्यासाठी किंवा रात्री हलक्या फुलक्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही मऊसूद ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी बनवू शकता. चवीला एकदम मस्त लागते आणि एकदम झटपट बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.